आपण चांगल्या क्वांटिटीमध्ये आज तुमचे ते शेतकरी आहे, त्यांना कांदा वगैरे दिसतोय, तर थोडासा Mok 10 बद्दल तुमचा अनुभव सांगायचा आहे.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या एक वेळेस.
माझं दुकानचं नाव ओम साई ॲग्रो सेंटर, डोंगरगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. साहेब ज्यावेळेस माझ्याकडे आले कंपनीचं काम देण्यासाठी, तर मी त्यांना डायरेक्ट नाही म्हटलं, कारण असं भरपूर कंपनी आलेलं आहे आणि त्यातले त्यात आमचा नाशिक जिल्हा म्हटल्यानंतर पाहायचंच काम नाही. जर काही प्रॉब्लेम आला तर किमान 2 एकर क्षेत्र विकायची तयारी ठेवायची आणि शेतकऱ्याची भरपाई करून द्यायची, अशी पोझिशन आमच्याकडे आहे. त्यांना म्हटलं तुम्ही आतापर्यंत जेवढं बियाणं विकलं त्या दुकानदाराचे नंबर द्या मला, त्याच्यानंतर शेतकऱ्याचे नंबर द्या. त्याच्यामध्ये त्यांनी मला भरत पवार एक ते कन्नड तालुक्यातले शेतकरी यांचा नंबर दिला. मी त्यांना सकाळ संध्याकाळ दुपार 3 टाईम फोन करायचो. तो माणूस परेशान होऊन गेला. मग त्यांनी मला बळजबरी एक पेटी दिली, त्याच्यातली 2-2 किलो विकलं फक्त, जास्त काही मी विकलं नाही. आणि माझा पुतणे माझ्या हाताखाली आहे, तो म्हणे जास्त रिस्क घेऊ नका, आणि जर प्रॉब्लेम आला तर काही आपल्याला इथं ठेवणार नाही. आणि त्यातल्या त्यात आता कृषी उत्पन्न बाजार समिती आमची तिथे तयार झालेली आहे. मग 1-2 पेटी विकल्यानंतर क्वांटिटी वाढत गेली. रोप टाकलं का तिथं जाऊन पाहायचं काय परिस्थिती काय नाही. पंचगंगाचं बियाणं टाकलं का जळालेलं राहायचं आणि आपलं कंप्लीट राहायचं. थोडासा आधार आला, मग क्वांटिटी वाढत गेली. मग साहेबांना फोन करायचो मी, काळे साहेबांना, साहेब 2 पेट्या द्या, 3 पेट्या द्या. मागून तर फोनच उचललं ते बोला ना मी. मग असं करता करता त्यांनी चांगलं बियाणं दिलं मला, मी चांगल्यापैकी विकलं. आता हे जे शेतकरी आहे हे आमच्या डोंगरगावचे प्रगतिशील शेतकरी, खूप हिमतीनं त्यांना 20 किलो बियाणं दिलं. तो म्हणे तुमच्या हिशोबाने द्या मला. मी त्यांना दिलं, त्यांनी टाकलं. ज्या दिवशी टाकलं त्या दिवशी त्यांचा व्हिडिओ यांनी काढायला लावला, व्हिडिओ काढला. त्याच्यानंतर त्यांनी ते क्लिअर आलं. एका एकरात 208 क्विंटल कांदे निघाले त्यांचे, 208 क्विंटल. आणि त्या शेतकऱ्याची अशी अपेक्षा होती तर साहेबांनी माझ्याकडे यावं, पण हे काय त्यावेळी ते आले नाही. मग आम्ही गेलो, पूर्ण पाहिलं तर साधारणतः 2,30,000 रुपये तिची अमाऊंट त्या कांद्याची झालेली आहे. आणि त्याच्यानंतर 1 एकर मी स्वतः टाकलं. माझे कांदे आज मार्केटला, लासलगाव मार्केटला 1180 रुपये गेले आणि कांद्याचं मार्केट आहे 1000-1050 पर्यंत. खूप कलर आहे. आत्ता 2 मिनिटापूर्वीच मला माझ्या एका नातेवाईकाचे फोटो आले, त्याने आत्ता टाकले, काढायचं काम चालू आहे. हे बघा, हे त्याला ओके म्हटलं. हे बघा, हे बघा, आत्ता 1 मिनिटात झालं.
दिवसभरामध्ये तुम्हाला आमचे जेवढे एम्प्लॉय आहे ते सेट असेल हे फोटो दिसत आहे. म्हणजे हे कामाची गुणवत्तेची आपल्याला एक अनुभव म्हणजे पावती या ठिकाणी मिळते. एक या पिकाबद्दल बोलण्याचं एकमेव कारण असं आहे की सर्वच पिकामध्ये आमचं स्वतःचं संशोधन आहे आणि सरांचं प्रोडक्शनमध्ये कोणाच्या भरोशावर न बसता, मी जसं तुम्हाला सांगितलं की कांद्याच्या पूर्ण 4.5 महिन्याच्या विंडोमध्ये सर 3 व्हिजिट करतात. तसेच सरांनी एक अगोदर सांगितलं की आम्ही मक्का प्लॉट प्रोडक्शनमध्ये पण कुठल्याच कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर हे 100% ऑर्गनायझर अवलंबून असतात. ते त्याला फाउंडेशन सीड देतात आणि नंतर फक्त सीड घेतात. त्याच्या व्यतिरिक्त मध्ये तो काय करतो ऑर्गनायझर बघत नाही. परंतु सर मक्काचं प्रोडक्शन पण दिल्यानंतर 3 ते 4 वेळेस त्या फील्डवर जातात, ते बघतात, त्यामुळे आपल्याला ही गुणवत्ता या ठिकाणी दिसते.
आता ज्या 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 शेतकऱ्यांनी आमच्या तिथं पाहिलेलं आहे तर मला नाही वाटत तर तुम्हाला आमच्याकडे यायची गरज पडेल. इतकं बियाणं लागेल आमच्या तिकडं. पंचगंगाला कोणी विचारणार नाही, येलोराला कोणी विचारणार नाही, ओनली ओन एवढंच चालेल. प्रत्येकजण याचंच नाव घेतोय. आणि मी यांना काय म्हणतो, तुम्ही यांच्यापर्यंत या, मला परत सांगायचं कामच नाही कोणाला की हे बियाणं टाका, हाच आपला हिरो झाला आता. हा, आणि हो, आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस मला त्या बियाण्यात माहीत नव्हतं त्यावेळेस मी स्वतः आवरळीला गेलो होतो. त्यावेळेस किशोर शेठ निकम तिथं बसलेले होते, त्यांना मी विचारलं, ते म्हणे बिनधास्त तुम्ही विका. म्हटलं पहा बरं का, कारण आमच्या तिकडे एकदा नाव गेलं तर परत येणार नाही. ते म्हणे मी आहे, काही अडचण नाही तर मला सांगा. तो एक आधार मला चांगल्यापैकी भेटला आणि बिनधास्त मी डोळे झाकून विकलं.
धन्यवाद सर.